आजचा भागच मुळात तुमच्या चिंतनासाठी आहे किंवा अगदी पहिल्यांदाच तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण व्हावा की या भागामध्ये रिंगण जो मुद्दा उपस्थित करतोय त्यातलं खरं किती आहे आणि खोटं किती आहे, त्याचा अभ्यास आपल्याला निश्चितपणानं हा संपूर्ण भाग पाहून झाल्यानंतर करायचा आहे किंवा तशा पद्धतीचं चिंतन करायचं आहे. साधारणपणे एक गोष्ट आपण ऐकली असेल मित्रांनो की माणसाला भीती असावी लागते आणि भीती असल्यामुळेच माणूस, मग ते कुठलाही असो, ग्रामीण असो, शहरी असो, गरीब असो, छोटा असो, मोठा असो, जो माणूस आहे तो माणूस व्यवस्थितपणाने आपल्या आयुष्याची वाटचाल करत असतो. पण एखादा व्यक्ती घाबरतच नसेल तर, भीतच नसेल तर, परिणामाची त्याला चिंताच नसेल तर त्या पाठीमागं काय नेमकं दडलेलं आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. आणि असंच महाराष्ट्रामध्ये परवा एक घटना घडली. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष rahulnarwekar यांनी धादांत खोटा निर्णय आमदार अपात्रते संदर्भामध्ये दिला आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या विरोधात बोलू लागला. तरीही राहुल नार्वेकरांना त्याचं काहीही सोयर सुतक नाही, असं का, या विषयाचा शोध घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. प्रस्तावनेतच मी म्हटलंय, तुम्हाला चिंतन करायचंय, तुम्हाला विचार करायचा आहे, तुम्हाला उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे की महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष rahulnarwekar यांना सुप्रीम कोर्टाने काही आदेश दिले होते किंवा काही सूचना दिल्या होत्या की महाराष्ट्रामध्ये जो सत्ता संघर्षाचं जे नाटक सुरू आहे किंवा जो सत्तेचा संघर्ष सुरू आहे तर त्यावर आपण विधानसभेचे अध्यक्ष या नात्याने आमदार अपात्रतेबाबतचा निर्णय घ्यावा आणि हा निर्णय घेताना कायद्याच्या या या चौकटीमध्ये किंवा शेड्यूल टेनच्या या आधारावर आपल्याला निर्णय घ्यायचा अशा प्रकारच्या सूचना सुप्रीम कोर्टाने केलेल्या होत्या. परंतु राहुल नार्वेकरांचा <coughs> जो निर्णय आला, आपण सगळ्यांनी तो ऐकला, वाचला, अनेकदा वाचण्याचा प्रयत्न केला, त्यावर जे जे काही वर्तमानपत्रात लिहून आलं तेही आपण वाचण्याचा प्रयत्न केला. तर rahulnarwekar आपला जो निर्णय लिहितात किंवा ज्या पद्धतीचा निर्णय देतात ती पद्धत पाहिल्यानंतर राहुल नार्वेकरांनी एवढा धादांत खोटा किंवा चुकीचा निर्णय कसा काय दिला असेल, का दिला असेल? त्याला कशाचीच भीती वाटली नाही का? भीती या अर्थाने, भीती म्हणजे फक्त मारामारीचीच भीती अशी नसते. भीती या अर्थाने की आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय, आपण एक विधिज्ञ आहोत आणि आपण जर असा चुकीचा निर्णय दिला तर या निर्णयावर राज्यभरामध्ये पडसाद उमटतील, लोक आपला निषेध करतील, लोक आपल्यावर आपली छितू करतील किंवा आपल्यासारख्या विद्वान माणसाच्या शुभ्रधवल वर्तनावर किंवा त्यांच्या वाटचालीवर अशा पद्धतीचे डाग पडू शकतील, असं त्यांना काहीच वाटलं नाही का? किंवा असा निर्णय देताना या निर्णयाचा फटका आपल्या पक्षाला बसू शकेल, लोकांना हा आपला निर्णय आवडणार नाही आणि लोक जर आपल्या या निर्णयावर नाराज झाले तर त्याचे परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला भोगावे लागतील. आपला पक्ष पराभूत होईल, लोक आपल्याला मतदान करणार नाहीत आणि आपली असलेली सत्ता जाईल, आपण पुन्हा सत्तेवर येणार नाही, असा कसलाच विचार त्यांच्या मनामध्ये का आला नसावा? हा खरं म्हणजे सर्वात मोठा अत्यंत चिंतनाचा विषय आहे. rahulnarwekarांना हे माहीत असलंच पाहिजे की यानंतर मी जर असा निर्णय दिला तर ठाकरे गटाचे जे लोक आहेत किंवा ठाकरे गट जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर आपण चुकीच्या गिरवलेल्या या रेषा ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्ट पुसून काढणार आहे किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपल्या निर्णयाच्या विरोधात येऊ शकतो, याची कल्पना वकील असलेल्या राहुल नार्वेकरांना नसावी का? हा एक प्रश्न आहे. तर नक्कीच आहे, त्यांनाही माहिती आहे की प्रकरण सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीचा निकाल लिहिलाय किंवा ज्या पद्धतीचा निकाल आपण दिलाय त्या पद्धतीचा निकाल लागणार नाही. तर आपण सुप्रीम कोर्टाचं दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवू, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे, सुप्रीम कोर्ट उद्या काय <clears throat> निर्णय करायचा तो करेल, परंतु जनतेच्या न्यायालयात आपल्याला जायचंय, आपल्या पक्षाला जायचंय. तर जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर जनता आपल्यावर ज्या निर्णयाला नाराज झालीच आहे त्याचा फटका मताचं बटन दाबताना आपल्या पक्षाला होईल अशी भीती त्यांना का वाटली नसावी? त्यांना बाकी त्यांच्या कार्यालयीन कामकाजामध्ये किंवा बाकी ज्या संस्था आहेत या प्रकरणाच्या संबंधित असलेल्या, मग तो निवडणूक आयोग असेल किंवा आणखीन कुठल्या संस्था असतील, त्या आपल्या पक्षाच्या बाजूने आहेत किंवा त्या आपण कशा पद्धतीनं सांगू त्या पद्धतीनं आपल्याला ते सहकार्य करतात, न्याय देतात किंवा तशा पद्धतीचे निर्णय देतात, हे इथपर्यंत ठीक आहे. परंतु लोकांच्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये एवढा विश्वास कसा वाटला? मागचे जे सर्वे आपण काय पाहिले हे सर्वेच मुळात त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये आलेले आहे. तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येऊ शकतं असं सर्वे सांगतोय आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा आपण जर असा निर्णय दिला आणि चुकीचा निर्णय दिला आणि शिंदेचं सरकार जर टिकवलं, फडणवीसांचं जर सरकार टिकवलं तर त्याचा फायदा उद्धव ठाकरे गटाला निवडणुकीमध्ये भविष्यात होऊ शकतो याची कल्पना राहुल नार्वेकरांना आली नसावी का, हा एक प्रश्न आहे. आणि मग या सगळ्या बऱ्या वाईट परिणामाची कल्पना असताना सुद्धा राहुल नार्वेकरांनी अत्यंत प्रखरपणे, खोटाही सही परंतु अगदी जोरदारपणे निर्णय दिला आणि तो निर्णय जेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरला, लोकांच्याकडे गेला, तेव्हा लोक राहुल नार्वेकरांच्या या चुकीच्या निर्णयाबद्दल, या चुकीच्या निर्णयाचा निषेधही करू लागले किंवा त्यांनी जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारची खेळी करून शिंदेचं हे सरकार वाचवलेलं आहे. वास्तविक पाहता शेड्यूल टेनचा जर विचार केला आणि नियमांचा आणि कायद्याचा विचार केला तर eknathshinde सहित सोळा आमदार अपात्रच आहेत, यातील मात्र काही शंका नाही. परंतु राहुल नार्वेकरांनी त्यांच्या निकालामध्ये जे जे काही शोध लावलेत ते शोध अत्यंत अफलातून आहेत. पक्ष कोणाचा, कोणाला द्यायचा, कोण त्याचा प्रमुख, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी वाचल्यात. मी पुन्हा त्याचा पुन्हा रिपीट करत नाही. प्रश्न हा तुमच्या समोर उपस्थित करतो की राहुल नार्वेकरांना या सगळ्या प्रकरणाची भीती का वाटली नसावी, आपला एवढाच प्रश्न आहे. का, काय कारण असलं पाहिजे की ते लोकांना भीत नाही, जनतेला भीत नाही, मतदारांना भीत नाही. लोकशाहीमध्ये राजकारणात काम करणारी माणसं सगळ्यात जास्त जर कोणाला भीतात तर ती मतदारांना भीतात, लोकांना भीतात. कारण लोकांच्या मतदानावर त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून असतं. मग आता भारतीय जनता पार्टीचं राजकीय भवितव्य कशावर अवलंबून आहे? लोकांच्यावर नाही का? लोकाला ते का भीत नाही? महाराष्ट्रामध्ये आपल्या विरोधामध्ये वातावरण निर्माण झालंय याची चाहूल भारतीय जनता पार्टीला लागली नाही का? त्यांच्या अंतर्गत चाचण्या त्यांना तसा रिपोर्ट देत नाहीत का? आणि हे सगळं अख्खा महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असताना किंवा शिंदे फडणवीस आणि पवारांच्या सरकारच्या विरोधात महाराष्ट्र असताना लोकांची कसलीच पर्वा न करता जर rahulnarwekar अशा पद्धतीचा निर्णय देत असतील तर या निर्णयाच्या पाठीमागं कोणाची शक्ती आहे किंवा कशाचा विश्वास आहे? आपण कसंही वागलो, आपण काहीही निर्णय केले, आपण काहीही स्टेटमेंट केले, आपण काहीही निकाल दिले तर आपण पुन्हा निवडून येऊ शकतो, पुन्हा सत्तेवर येऊ शकतो. अशा प्रकारचा जो अघोरी विश्वास आहे हा कुठून आला आणि कशाबद्दल आला, का आला, हा चिंतनाचा विषय मी माझ्या सर्व प्रेक्षकांच्यासाठी देतो. मी कधीही यापूर्वी आजपर्यंत जेवढ्या भागामध्ये तीनशे एक भाग आतापर्यंत रिंगणचे झालेले आहेत आणि कधीही यापुढे ईव्हीएम या विषयावर काहीच बोललेलं नव्हतं.
अनेक जण त्यावर बोलतात सातत्याने. एक फार मोठं संशयाचं वातावरण आहे आणि विश्वास बसावा इतक्या संशयाचं वातावरण निर्माण झाले. मला असा प्रश्न पडतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनमत असताना अशा प्रकारचा निर्णय जेव्हा rahulnarwekar करतात, खरं म्हणजे राहुल नार्वेकरांनी ते केवळ एक ते पद आहे त्यांचं, ते सभापती आहेत, अध्यक्ष आहेत, म्हणजे तो भारतीय जनता पार्टीने तो निर्णय केलेला आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेत्यांनी तशा पद्धतीची स्क्रिप्ट लिहून राहुल नार्वेकरांना वाचायला दिली आणि त्यांनी ती वाचलेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी, आता राहुल नार्वेकर आपण एक मिनिटासाठी बाजूला ठेवू, आणि भारतीय जनता पार्टी जनतेला का भीत नाही, का भीत नसावी, त्यांना विजयाचा एवढा विश्वास का आहे? महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची मतदान यंत्राची सेटिंग करण्याचा त्यांचा उद्देश आहे का, किंवा ते करणार आहेत का, किंवा महाराष्ट्रामध्ये आपण पुन्हा विजय होऊ अशी काही आतली यंत्रणा त्यांनी लावली आहे का, अशा प्रकारचा एक प्रश्न सध्या निर्माण होतो. आणि आपण विजय होऊ, आपला पक्ष निवडून येईल, आपल्याला किती जागा आणायच्या तेवढ्या जागा आपण आणू शकतो, अशा प्रकारचा जर विश्वास लोकशाहीमध्ये काम करणाऱ्या जर राज्यकर्त्याला असेल तर त्या पाठीमागे एखादी अभद्र सेटिंग आहे किंवा आपण त्याला काय म्हणतो की चुकीच्या मार्गाचा अवलंब करण्याची नीती त्या पाठीमागे आहे, असा संशय आता बळावत चाललेला आहे. म्हणून मी लोकांच्या समोर एक प्रश्न उपस्थित करतोय की rahulnarwekar ज्या अर्थी अशा पद्धतीचा चुकीचा निर्णय दिल्यानंतर अख्खा महाराष्ट्र नाराज होईल हे राहुल नार्वेकरांना माहित असताना सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचा खोटा, धादांत खोटा निर्णय देतात तेव्हा त्यांना राहुल नार्वेकरांना त्यांच्या नेत्यांनी सांगितलंय का तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं तुम्ही हा निर्णय अशा पद्धतीचा द्या, बाकी निवडणुकीत काय करायचंय, कसं निवडून आणायचंय, कुठल्या मतदारसंघामध्ये काय सेटिंग करायची आहे ही आमचा आम्ही सगळी केलेली आहे, त्याची काही तुम्ही फारशी काळजी करायचं कारण नाही, तुम्ही तुमची ड्युटी निभवा किंवा तुम्ही तुमचं काम करा, असा सल्ला त्यांना दिलाय का, अशा प्रकारचा एक प्रश्न आज माझ्या स्वतःच्या मनामध्ये या माध्यमातून निर्माण झाला. सुप्रीम कोर्ट, न्यायालयीन प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, परंतु भाजपची भीती का उडाली हा मुद्दा. भाजप भ्यायलाच तयार नाही, लोकांना तरी कमीत कमी भिलं पाहिजे, परंतु भारतीय जनता पार्टी अजिबात लोकांना भीतत नाही किंवा कोणताही निर्णय करताना, कशाही पद्धतीचा निर्णय करताना लोकांचा रोष आपल्यावर येईल याचा विचार भारतीय जनता पार्टी करत नाही. ही का करत नसावी? त्यांना कुठल्या गोष्टीवर त्यांचा एवढा विश्वास आहे किंवा कुठल्या गोष्टीच्या जीवावर ते अशा पद्धतीचा खेळ करतात, हा चिंतनाचा आणि अभ्यास करण्याचा महत्वाचा मुद्दा आहे. केवळ महत्वाचाच नाही तर अत्यंत गंभीर मुद्दा आहे. केवळ गंभीरच नाही तर लोकशाहीच्या दृष्टीने, समाज व्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत घातक हा प्रश्न आहे. या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा प्रयत्न किंवा हा प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. प्रश्न असा आहे की rahulnarwekar चुकीचा निर्णय करताना या राज्यातल्या जनतेला अजिबात घाबरले नाहीत, त्यांचा पक्ष घाबरला नाही, त्यांचे नेते घाबरले नाहीत. त्याचं कारण काय असावं? त्यांचा नेमका विश्वास कशावर आहे? लोकांवर जर त्यांचा एवढा विश्वास असता तर त्यांनी कधीच अशा पद्धतीचं काम नक्कीच केलं नसतं. परंतु लोकांची पर्वा आता भारतीय जनता पार्टी करत नाही, कारण त्यांच्या बाजूला काहीतरी विजयाचं मोठं हत्यार आहे आणि त्याच्या जीवावरच भारतीय जनता पार्टीची वाटचाल सुरू आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.